पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश. जिल्ह्यातील शेळगाव बॅरेज प्रकल्पाचं काम पूर्ण झाल्यानं यंदा प्रथमच आवर्तन सोडलं जाणार आहे. सध्या 67% पाणीसाठा उपलब्ध असल्यानं जळगाव, धरणगाव, यावल आणि चोपडा तालुक्यातील 25 गावांना मोठा दिलासा मिळणार आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता यशवंत भदाणे यांना तात्काळ उचित कार्यवाही करून पुढील 2 दिवसात पाणी सोडण्याचे स्पष्ट निर्देश दिले. तसेच शेळगाव बॅरेज मध्यम प्रकल्पातील पुलाचे काम, भूसंपादन आणि बुडीत क्षेत्रातील अनुषंगिक कामांना तृतीय सुप्रमा मिळण्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत विषय मांडण्यासाठी सुधारित प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही दिले. या बैठकीला आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, आमदार अमोल जावळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद VC द्वारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता यशवंत भदाणे, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. पाणी टंचाई टाळण्यासाठी तातडीची कार्यवाही. सध्या जिल्ह्यात अनेक भागात पाणी टंचाईची समस्या उद्भवण्याची शक्यता असल्यानं पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रशासनाला त्वरित पाणी पुरवठ्याची कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. विशेषतः धरणगाव, जळगाव आणि यावल काठच्या गावांना तातडीनं पाणी पुरवठा होईल याकडे लक्ष देण्याचे निर्देश दिलेला आहे. जनतेच्या गरजा लक्षात घेऊन प्रशासनानं आवर्तन सोडण्याच्या त्वरित निर्णय घेणं आवश्यक आहे. जळगाव जिल्ह्यातील नागरिकांना पाणी टंचाईमुळे त्रास होऊ नये यासाठी शासन वचनबद्ध आहे. जिल्हा प्रशासनानं आवश्यक त्या सर्व उपाययोजना. शेळगाव बॅरेज प्रकल्पातून आवर्तन सोडण्याच्या निर्णयामुळे परिसरातील 25 गावांना सलग 2 महिने पिण्याचे पाणी उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे गावकऱ्यांना पाणी टंचाईच्या संकटातून मोठा दिलासा मिळणार आहे. प्रशासनानं यासाठी तातडीनं कार्यवाही सुरू केली असून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता यशवंत भदाणे आणि कार्यकारी अभियंता कामेश पाटील हे नियोजन करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.